गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेचं बिगुल वाजू लागलंय. महाविकास आघाडीतून सध्या इच्छुक उमेदवारांची मोठी यादी आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून मदन कारंडे व जांभळे गटाचे सुहास जांभळे, तर काँग्रेसकडून संजय कांबळे व राहुल खंजिरे यांनी उमेदवारी मागितली. मँचेस्टर आघाडीकडून किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून संजय तेलनाडे यांनी उमेदवारी मागितली आहे. त्यामुळे विधानसभेसाठी इच्छुकांची गर्दी होऊ लागली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये तिकीट मागण्यासाठी रस्सीखेच दिसू लागली. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. इचलकरंजी विधानसभा महाराष्ट्र राज्यामध्ये एक वेगळा मतदारसंघ म्हणून पाहिला जातो. यावेळी महाविकास आघाडीकडून सर्वच उमेदवारांनी गेल्या वर्षभरापासून मोठ्या प्रमाणामध्ये फिल्डिंग लावली. महाविकास आघाडीतील सर्वच नेत्यांची वरिष्ठांकडे मलाच तिकीट मिळावे यासाठी आपली ताकद लावली जाते, पण तिकिटाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याकडे संपूर्ण इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचं लक्ष लागून राहिले. शरद पवार गटाचे मदन कारंडे यांनी सुद्धा पक्षाकडे उमेदवारी मागितली. त्यांनी गेल्या वर्षभरापासून विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय, त्यामुळे मलाच तिकीट मिळणार असा आत्मविश्वास मदन कारंडे यांनी वर्तवला. तसेच जांभळे गटाचे सुहास जांभळे यांनी सुद्धा आपल्या गटाचा मेळावा घेऊन शरद पवारांकडे तिकिटाची मागणी केली. तसेच जांभळे गटाने सुद्धा मोठ्या प्रमाणात ताकद लावली. काँग्रेसकडून सध्या संजय कांबळे यांनी वरिष्ठांकडे व पक्षाकडे तिकिटाची मागणी केली. तसेच राहुल खंजिरे यांनी सुद्धा वरिष्ठांकडे तिकिटासाठी फिल्डिंग लावली. त्यामुळे काँग्रेसकडून कोणाला तिकीट मिळणार हे आता येणाऱ्या काळच ठरवेल. तसेच मँचेस्टर आघाडीचे प्रमुख सागर चाळके यांच्या गटाकडून संजय तेलनाडे यांनी सुद्धा आपल्यालाच महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी अशी मागणी गेल्या वर्षभरापासून केली आहे. महाविकास आघाडीकडून कोणाला तिकीट मिळणार, कोणाची दांडी उडणार तर कोण अपक्ष राहणार येणाऱ्या दिवसात कळेल. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून कालपासून सोशल मीडियावर संजय तेलनाडे यांना शिवसेनेकडून तिकीट मिळणार असे आशयाचे पोस्ट शहरामध्ये फिरत आहेत.
प्रत्येक ठिकाणी संजय कांबळे, मदन कारंडे, राहुल खंजिरे, संजय तेलनाडे, सुहास जांभळे या सर्वांचे विधानसभेचे छायाचित्र छापून त्यावर आमदार आमचाच होणार असे पोस्ट फिरू लागलेत. त्यामुळे कोणाला तिकीट मिळणार, कोणाचा पत्ता कट होणार, कोण अपक्ष राहणार, कोण बंडखोरी करणार याकडे जनतेचं लक्ष लागून राहिलंय. महाविकास आघाडीकडून तगडाच उमेदवार दिला जाईल अशी माहिती वरिष्ठांकडून बोलली जाते. त्यामुळे येणाऱ्या काळात महायुतीचा आमदार होणार का महायुतीचा आमदार होणार हे आता जनता ठरवणार. पण महाविकास आघाडीमध्ये सर्वच नेते देव पाण्यात ठेवून मलाच उमेदवारी मिळणार अशा आशयाची आस लावून बसलेत. त्यामुळे वरिष्ठ कोणाच्या गळ्यात विधानसभेची माळ घालणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. एम मराठीसाठी स्पेशल रिपोर्टमध्ये निखिल भिसेसह तेजस्विनी मगदूम.